Shubhada999मध्ये तुमचं आज स्वागत. आज आहे 9 ऑक्टोबर 2025. आज आगळा वेगळा विषय काय आहे? पॉझिटिव्ह मॉर्निंग तर आहेच आहे, पण एक सांगण्यासारखी गोष्ट अशी की ही सगळी जी आपण पॉझिटिव्ह मॉर्निंगचे आपण जे सेगमेंट चालवलेत, एक एक्सपिरियन्स असा शेअर करायचा आहे की तुम्हाला ती म्हण माहीत आहे का? आमच्या इकडे गावाकडे ती प्रचलित आहे बघा. त्याला म्हणतातच की बामणी तिडा. बामणी तिडाचा अर्थ काय असतो तो आपण बऱ्याचदा अनुभव घेत असतो. तर बामणी तिडा म्हणजे एखादी व्यक्ती असा तिचा स्वभाव असतो की तुमच्याशी ती फार फार गोड बोलत असते, अगदी नॉर्मल, म्हणजे तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही इथंपर्यंत ती अगदी काळजी घेत असते तुमची, समोर तुमची काळजी घेत असते, इतरांना दाखवत असते की तुमची ती फार काळजी घेते आणि ती घेतही असते. बट तुम्हाला नंतर कळतं की तुमच्याबद्दल ती व्यक्तीनं इतक्या इतक्या तक्रारी केलेल्या असतात की तिसरी व्यक्ती येऊन तुम्हाला बोलत असते की तुम्ही असं करताय, तुम्ही तसं करताय, तुमच्यामुळं त्रास होते वगैरे. तर तुम्हाला एवढा शॉक बसतो त्या गोष्टीने की ज्या व्यक्ती म्हणजे आता समजा उदाहरण घेऊ आपण माझ्या सोहमचं. तर समजा सोहम माझं बाळ आहे बरं का. सोहम माझ्याशी खूप छान वागतोय वगैरे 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 आणि म्हणजे चांगलं वागतोय. पण त्याचे बाबा येऊन मला ओरडतायत की तू असं चुकलीस, तू असं केलं, तू तसं केलं आणि मग ते मला रागवणार वगैरे. आणि मला गिल्ट काय राहणार की सोहम तर सांगत होता, एवढा काळजी घेत होता आणि मग मला असे का ओरडतायत, म्हणजे मग मला हर्ट काय होणार? सोहमचा स्वभाव म्हणजे आता हे सोहमचं मी आपलं एक एक्झाम्पल घेतलं. तसं काही व्यक्ती इतके खालच्या पथराचे असतात. लाईफमध्ये तुम्हाला असे व्यक्ती भेटलेत का? आणि सावध राहा. लाईफमध्ये इतकी मला इतकं म्हणजे घरातले असो, बाहेरचे असो, कोणी असो, ह्या व्यक्ती असे घातक असतात आणि यांना ओळखणं फार मुश्किल होऊन जातं. आणि जेव्हा तुम्हाला एक्सपिरियन्स होतो, काय फार नाही नाही ते लगेचच पितळ उघडं पडत असतं. त्याला काय फार लॉजिक सायन्स लागणार नाही. तोंडावर एकदम गोड बोलत असतात, पण त्यांचा जो त्रास आहे तुम्हाला तो तिसऱ्या व्यक्तीकडून देतात. त्या गोष्टीला म्हणतात बामणी तिडा. कुणी कुणी अनुभवला आहे हा बामणी तिडा? मग बामणी तिड्याला उत्तर काय राहतं? सदन मराठा. बघा आता, म्हणजे कास्ट कोणतीच येत नाही आहे. स्वभावाचा सदन मराठा म्हणजे मनात काही नाही, जे आहे ते बाबा रोखठोक. माझे मी दिलदार मराठा असतो. म्हणजे तो स्वभाव सदन मराठा म्हणजे जे माझ्या मनात येईल तेच माझ्या ओठात असतं, पोटात माझ्या पाप नसतं, असं उदाहरण. त्याला काय म्हणतात? सदन मराठा. बरं, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बरेच जण आलेला आहात. मी पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन येत असते, पॉझिटिव्ह थॉट्स घेऊन येत असते आणि बऱ्याचशाच एज्युकेशनल सिस्टीम्स किंवा एक्स्ट्रा इन्कमच्या संधी घेऊन येत असते. तर तुम्हाला जसजसे व्हिडिओ अपलोड होतील तसं तसं इन्फॉर्मेशन मिळत जाईल. सो प्लीज प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा. तर सदन मराठा, आता त्या बामणी तिड्याला उत्तर काय येतं? सदन मराठा म्हणजे काय? तर आता <coughs> माझी एक फ्रेंड आहे, तिचा एक्झाम्पल देते. ती हॉस्टेल लाईफला राहते. तर आम्ही जेव्हा पुण्यात आले होते तेव्हाची ती गोष्ट होती. तर तिच्यासोबतची फ्रेंड होती ती जरा अशी बामणी तिडा घालायची, चांगलं बोलायची वगैरे तिच्याशी. आणि तो रेक्टर जो होता त्याला सांगायची की मला असा त्रास होतो, तिचा त्रास होतो, असं तसं. आणि ती माझ्या मैत्रिणीला, आता ही तर रूममेट छान बोलायची, तर रेक्टर येऊन बोलायचा फार, आप ऐसा कर रहे हो, आप ऐसा कर रहे हो, आप ऐसा करो और आप शिफ्ट शिफ्ट हो जाओ, ऐसा तसा. आणि हिला लक्षातच यायचं नाही ना की असं का करतात ते. सो मग ही मला म्हणाली काय, तर तिला म्हटलं एकच आयडिया कर, नॉर्मलच राहतो सुद्धा, काय ओळख देऊ नकोस, हो हो म्हण रेक्टरला. आणि ती जी वागते त्याचे म्हटलं व्हिडिओ करून ठेव, तिचं बिहेवियर वगैरे ती नसताना व्हिडिओ करून ठेव. आणि मग बादन माझी मैत्रीण सदन मराठा तिला आयडिया दिली. तिने ठेवले व्हिडिओ करून, ती रूममध्ये कसं ठेवते पसारा वगैरे, हिला ठेवायला काही जागा नसायची, असं तसं वगैरे वगैरे वगैरे. आणि मग नंतर परत आला 4-8 दिवसांनी फेरा. म्हणजे त्या मुलीला ती ही नको होती त्या रूममध्ये, तिला एकटीलाच राहायचं होतं. मग हे व्हिडिओ नेमके तिथं गेले आणि पैसे तर दोन्हीनी दिलेले असतात ना. सो मग ऑब्व्हियसली व्हिडिओज पुरावा गेला ना. मग सदन मराठाने काय केलं, ह्या बामणी तेड्याला मुळासकटच खोडून टाकलं ना. आणि ही अजून नॉर्मल बोलायला लागली, उलट जास्त गोड बोलायला लागली की म्हणजे ती बोलत होती त्याच्यापेक्षाही गोड बोलायला लागली. मग म्हणे काय असं तसं. मग ती बोलू शकत नव्हती ना की मी तुझ्याबद्दल तक्रार केली, तुला डोळे बसवले, मग काहीच उत्तर देऊ शकली नाही. चुपचाप शांत झाली आणि ती त्रास द्यायची बंद झाली. याला बामणी जोड्याला उत्तर येतं सदन मराठा. तर अशा व्यक्ती तुम्हाला एक्सपिरियन्स आल्यात का लाईफमध्ये की अगदी तोंडावर गोड बोलतात? माझे एक काका आहेत, तर त्या काकांची गंमत सांगताय. तर त्यांच्याकडे होते मी काही थोडे दिवस आणि मला म्हणे, मला आवड आहे ट्युशन घ्यायची. मी जिथं जाईन तिथं जमेल ते क्लास करत असते. झटपट झटपट चालू असतं. आणि मग त्यांच्याच फ्रेंडचा मुलगा माझ्याकडे ट्युशनला यायचा. मी क्लासेस घ्यायचे त्याचे, इंग्लिश घेते, ग्रामर. तर तर त्याचे आईवडील मला म्हणाले, असं असं येते तुला तर ओळख झाली. मग म्हटले, आम्ही उद्यापासून पाठवतो. ठीक आहे म्हटलं, पाठवा, मला आवडतं. मग दुपारी तो 2 तास येऊ लागला आणि एक 8 दिवस तो आला असेल आणि अचानक यायचा बंद झाला. मग तो 8 दिवस कसा यायचा, दुपारी यायचा. मग त्या काकाच्या बायकोची झोपमोड व्हायची आणि मी वाट बघितलं की आज का नाही आला, का नाही, अचानक आलाच नाही. आणि मग नंतर 3-4 दिवस वाट पाहिली मी, मग विषय सोडून दिला. पण डोक्यात तेच राहिलं ना की, आणि घरात सगळं नॉर्मल हा वातावरण. आणि मग मी विषय सोडून दिला, पण एक मनात राहतं ना, यायचा बंद का झाला? आणि मग नंतर जवळ-जवळ 6-7 महिन्यानंतर एक असंच काहीतरी फंक्शन होतं. तेव्हा ती फॅमिली सगळी भेटली. मग मी त्याला बाजूला घेऊन विचारलं, म्हटलं, "तू क्लासला यायचा बंद का झालास?" तो म्हटला, "तुला माहीत नाही ताई, काकांनीच तुझ्या सांगितलं, तिला काही शिकवायला वगैरे येत नाही, ती काही शहाणी आहे का? काही नको क्लासला वगैरे पाठवूस." ह्याला काय म्हणतात, बामणी तिडा. ते त्याला मी उत्तर सदन मराठा नाही देऊ शकले, कारण कसं होतं, हमें तो अपनों ने लुटा, गैरों में क्या दम था. असा एक्सपिरियन्स आला. त्याच्या मागचं त्यांचं रिझन वेगळं असेल की त्याच्या बायकोला वगैरे त्रास होत असेल, तिला झोप लागत असेल. पण बामणी तिडा मला असा एक्सपिरियन्स आला. हर्ट झालंच ना तेव्हा. आणि आता ओघानं आठवलं म्हणून सांगितलं. तुम्हाला असे एक्सपिरियन्स आहेत का बामणी तिड्याचे? <laughs> बरं ठीक आहे, जाऊ द्या. आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पासपोर्ट, तुमचं पॅन कार्ड, तुमचं रेशन कार्ड, तुमचे अजून ड्रायव्हिंग लायसन वगैरे किंवा सगळीच आपण कामं करत असतो. मी त्याच्या आता क्लासेस पण घेऊन येणार आहे थोडे दिवसात किंवा व्हिडिओ अपलोड करते आहे. तर मग सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला स्वतःला एक्स्ट्रा इन्कमच्या संधी मिळतील त्याच्यातून किंवा जॉब संदर्भात पण कोणाकोणाचे असतील ॲडव्हर्टाईज ते घेऊन येत असते. सबस्क्राईब करून ठेवा चॅनेलला, @Shubhada999 channel. आणि FBला माझे बरेचसेच ग्रुप आहेत, शुभदीप क्लासेस, आयुष्य सुंदर आहे. इन्स्टाला ID आहे माझा, 2 इन्स्टा आहेत ID. तर @Shubhada999च 4 टाईम 9 येते 1. आणि दुसरा आहे तो शुभदा फॅन फॉलोअर्स आहे. FBला ते पेज आहे, तेही तुम्ही लाईक करू शकता. माझ्याकडे काही फालतूगिरी मिळणार नाही, सगळं नॉलेज आहे, भरलेलं नॉलेज आहे आणि असे गमतीशीर एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला काय आलेत का असे एक्सपिरियन्स बामणी तिड्याचे?
म्हणजे डायरेक्ट ती व्यक्ती आपल्याला तो हे देत नाही. म्हणजे अजूनही ती आमचे काका तसेच आहेत. खूप छान बोलतात समोर भेटल्यावर सगळं सगळं. इतर वेळी नो कॉन्टॅक्ट झोन. आणि इतर सगळ्यांना कसं वाटतं, अरे हा किती छान, किती लाड करतात, किती चांगले आहेत वगैरे वगैरे. पण तो अंतरी असा तुटला आहे ना माझ्यापासून, आणि त्याचंही मन त्याला खात असेल ना, की असे रिझन्स असतात, असे प्रकार असतात लाईफमध्ये आणि बरेच असतात. मग ते तुम्हाला जावेच्या रूपात भेटतील, सासूच्या रूपात भेटतील, सासऱ्याच्या भेटतील. अहो अहो आई-वडीलही कधी-कधी असे भेटतात लोकांना. मग मन कटू का होतं? एखादा मित्रही असा भेटला. म्हणून महत्त्वाचा सद्गुण जो असतो, की इकडचं तिकडे सांगायचं नाही. जे काय असेल ते समोर बोलायचं. सो मी बिलीव्ह करते, की जे काय आहे ते समोर. ऑफिसेसमध्ये तर पॉलिटिक्स, पॉलिटिक्स बाप, बाप, बाप एक्सपिरियन्स येतो आपल्याला. कॉर्पोरेट लाईफला तर फारच राहतं ते. आणि कॉर्पोरेट लाईफला पण मी फार पोळून निघाले. आणि मला भीतीच वाटायची. म्हणजे डेअरिंग माझ्यात किती आहे माहिती आहे. ते कॉन्फरन्स रूम असो, ते कॉन्फरन्स रूम म्हणजे खरे चित चेहरे बाहेर यायचे. मला ती कॉन्फरन्स रूम इरिटेट वाटते. तुम्हाला कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये मी जॉब केला वर्ष, सव्वा वर्ष. अशा नॉर्मल अगदी जोस्ट कंटस्ट फ्रेंड्स तुमचे. पण कॉन्फरन्स रूममध्ये तुमचे सगळे शत्रू बाहेर येतात आणि तिथे तुम्ही किती काही कसे नाही आहात, तुम्ही कसे नाही आहात तरी ते तुम्हाला जाणवून दिलं जातं. इतका घाणेरडा प्रकार असतो कॉर्पोरेटला. कधी टार्गेट करायचं, कॉन्फरन्सला घ्यायचं. एक धास्ती अशी जी बसली होती त्या कॉन्फरन्स रूमची, की त्याच्यात कोणच कोणाचं नसतं. म्हणजे ऑल आर ब्लेमिंग असं मला आलेला एक्सपिरियन्स आहे. कॉन्फरन्स चांगली असेल, चांगल्या गोष्टी घडल्या नाही असं नाही, बट मला असं दिखाऊगिरी हा प्रकार नाही लाईफमध्ये कधी जमलेला. रादर लँग्वेज पण मी खूप छान सुशिक्षित वगैरे बोलू शकते. बट मला जसं आहे तसं राहायला आवडतं. जसे आहोत तसं राहूया ना आपण. काय होतं त्याने? काय ढोबळे पडतात किंवा एक्स्ट्रा सुशिक्षित बोलले तर काही एक्स्ट्रा काही म्हणजे YouTubeला जास्त सबस्क्रायबर्स येणार आहेत का जास्त सुशिक्षित बोलले तर? पण एक माझे एक सर म्हणायचे, तू तुझ्या लँग्वेजवर थोडंसं काम केलंस ना, तर तुझ्या जगात कोण हात धरणार नाही. बरं सर, मला हात धरायची कोणी गरजच नाही आहे. <laughs> म्हणजे त्यांचं म्हणणं असं की सेल्समध्ये मी बाप आहे, कन्व्हिन्स खूप छान करते आणि मी एक्सपिरियन्स घेते. आता मी जिथं वर्क फ्रॉम होम माझं चाललं आहे, 15 दिवसामध्ये 1.5 लाखापर्यंत पोहोचले, टार्गेट अचीव झालं. तर त्यांनी 3 लाखाचं दिले, बट मला फर्स्ट टाईम मी पोहोचले. सो जसे आहात तसे राहा. आणि ह्या धर्तीवर मी 1.5 लाखापर्यंत पोहोचले. सो मला काही लँग्वेज वगैरे चेंज करावी लागली नाही. जे आहे तशीच मी राहिले.
म्हणजे साधं म्हणजे मी काही शिव्या देत नाही, नॉर्मलच राहते. सो तुम्हाला काय वाटतं, जसे आहोत तसं राहणं कसं वाटतं? कुठून बघत आहात आपण व्हिडिओ? तुमचे काही एक्सपिरियन्स आहेत कसे लाईफमध्ये? नक्की सांगा, मला आवडेल. तर मी आज व्हिडिओ बनवणार आहे एक, आणि तो असणार आहे लायसनचा, हरवलेलं लायसन कसं मिळवायचं. तर व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला एक्स्ट्रा इन्कमसाठी त्याचा यूज होईल. तर सबस्क्राईब केलं तर तो बघायला मिळेल, नोटिफिकेशन येतील आणि मग तुम्हाला लायसन्स संदर्भात बऱ्याचशाच गोष्टी शिकायला मिळतील. ठीक आहे, ड्रायव्हिंग लायसन्स संदर्भात बऱ्याचशाच गोष्टी शिकायला मिळणार आहेत. आज दिवसभरात कधीही व्हिडिओ अपलोड केला जाईल. आता हे जे बघणार त्यांना ते कळणार. आता कोण लाईव्ह आहे का? आत्ता कोण आहे का? एक जणच लाईव्ह आहे. ड्रायव्हिंग लायसनचा संदर्भात तुम्हाला आज अपलोड होईल एक व्हिडिओ दिवसभरात कधीही. सो तयार रहा नवीन बदलाला. ठीक आहे, गुड डे, बाय बाय, उद्या भेटूया.